आता हे तुम्हाला दिले प्रोजेक्ट आहे. जरा याला शिंदेला फोन घ्या मग. बरोबर ना, माझं बाळ आहे. हा पवार साहेब, दीपक आबा बोलतोय.
आबा बोलणार होते एक मिनिट. हा, चालतं.
रावसाहेब, थांबा थांबा, इकडून रावसाहेब तुम्ही लाईनवर आहे, एम एस सी बीचे पवार साहेब पण लाईनवर आहेत. ते आपल्या सांगोला शहरामध्ये त्या शॉपिंग सेंटर कुठले नगरपालिकेचं शॉपिंग सेंटर मटन मार्केटच्या समोरचं हा जळीत झालेला आहे. पवार साहेब, माझी विनंती आहे, इथं मी बघितलं, आता मी त्या जाग्यावर आहे. पवार साहेब, तो एम एस सी बीचं जरा शॉर्ट सर्किट झालेलं आहे असं माझं मत आहे. आणि रावसाहेब, आपला तलाट्याचा कुठं पत्ताच नाही. नाही तुमच्या नाही, तुम्ही आता दोघंही लाईनवर आहे. एका गरीब पोरानं बा बागलवाडीच्या, त्याला कुणी नाही, त्यानं कर्ज बाजारी घेऊन ती दुकान टाकलेलं आहे. माझी आपल्या दोघांनाही विनंती आहे, पवारसाहेब तुम्हाला जास्तीची विनंती आहे की जरा तुम्ही यामध्ये थोडंसं लक्ष दिलं तर त्याला काहीतरी मिळू शकेल. आणि रावसाहेब, त्यांना सपोर्टिंग डॉक्युमेंट तुम्ही द्यावे अशी माझी विनंती आहे. चालेल पवारसाहेब, एवढं नाही, तुमच्याकडचा रिपोर्ट पॉझिटिव्ह दिला तर त्याला काहीतरी चार पैसे मिळायला मदत होऊ शकेल.
लगेच करतील, लगेच करतील.
हां, जरा लवकर येऊ द्या, मी त्यांना विनंती करतो.
काय
कोणाला फोन करायचा आहे का अजून? चालेल, जरा तेवढं प्लीज साहेब.
संध्याकाळ.
Thank you. M S C बीला मी सांगितलं, ह्याला तहसीलदारला सांगितलं, आपल्याकडून काय मदत होऊ शकते का काय त्याला? हां
एम एस सी बी कडूनच
थांबा जरा, आवाज येत नाही. काय म्हणला? बर,
शाहूराजे.
ठीक आहे, बघू आपण एम एस सी बीला ते येऊन जाऊ देत.